आता आमच्या दीदीने केस बांधल्यात, त्यामुळे आता व्हिडिओ काढायला.
काल रात्री अचानक प्लॅन ठरला तो म्हणजे गणपतीपुळ्याला जायचा. मी, दिदी, दाजी ते सर्वजण आम्ही अचानकच निघालो गणपतीपुळ्याला.
<laughs> हा वॅक तिथे वॅक.
उलटी आली नसताना पण उलटीची ऍक्शन.
असली उलटी याची वॅक.
जाताना या ठिकाणी थांबून जरा व्ह्यू पण अनुभवला. मस्तपैकी माकड, दरी, डोंगर सगळं दिसत होतं. नंतर गाडी पळवली, असली पळवली की डायरेक्ट गणपतीपुळे येईस्तोवर थांबवायची नाही म्हणून ठरवलं.
आप क्या करेंगे आप?
आ
<laughs> सॉरी, आप कहाँ जा रहे हैं?
इकडे बघ, मैं दिख रहा हूँ क्या?
आप
मैं अभी
नीट बस.
कहाँ जा रहे हैं?
जा रहा हूँ गणपतीपुळे. मोबाइल ज्यादा मत हिलाओ, नहीं तो मैं वो वीडियो कट कर डालूंगा.
ओके.
ओके. <laughs>
गडबड करत का होईना एकदा तर पोचलो गणपतीपुळ्याला.
ये आवरा आवरा, चला लवकर, पाणी संपल.
उनका दीदी, उनका दीदी तसला.
अरे कुणीकडे निघालायस?
हम जा रहे हैं बीच को.
किधर? जरा जोर से बोलो.
हम बीच को जा रहे हैं
काय को?
खेलने के लिए.
चला आता बीच वर जायचं आहे.
गणपतीच्या दर्शनासाठी निघालो.
मम्मी आमची कुठे चालली आहे?
गणपतीच्या दर्शनासाठी.
गणपतीच्या दर्शनासाठी चालली आहे मम्मी.
मंदिराचं गेट बघितल्यावरच असं मन एकदम प्रसन्नच झालं.
दुकानदार बघा, गणपतीपुळ्याला आले तरी पण फोनवर चाललंय कस्टमरला बोलायचं. तिकडं मोफत चप्पल स्टँड आहे आणि इकडे गर्दी चपलांची. बघा मोकळा आहे. एक जायला एवढी लाईन लागल्या आणि यायला ह्या साईडची लाईन, जायला एक लाईन आणि यायला एक लाईन.
लोक उंदीर मामाच्या कानात काय सांगतात ऐकायला लागलो, पण मला काय ऐकायला आलं नाही.
प्रसादासाठी इथं हे केलं आहे, पण आता बंद आहे प्रसाद सध्या तर. किती वाजता टायमिंग याचं बघायला लागेल आपल्याला. आरती झाल्यानंतर, आरती साडेबाराला, आरती साडेबारा नंतर मग महाप्रसाद चालू होणार. हे बाळ बघा कसं खेळते. गणपतीपुळ्याच्या दर्शनाला हा शनिवार असून पण एवढी गर्दी आहे इथं गणपतीपुळ्याला.
तर आमची गँग कुठं तर हरवली आहे बहुतेक, त्यांना आधी शोधलं पाहिजे कुठं. इकडं इकडं बाराच्या आरतीला बरोबर पोहोचलो, आरती सापडली. आता मम्मीला हुडकायला लागलोय, मम्मी हरवलेली नाही, आता आरतीलाच असेल कुठं तर. Let's see.
दर्शन घेऊन बाहेर पडलो आणि आता गेलो डायरेक्ट बीचवर.
इथं एटीव्ही राईड पण आहे पुढं, काही विषय नाही. एटीव्ही राईड आहे. सगळे फोटो सेशन वगैरे चाललाय. हे बघा आमच्या काय मॅडम कशा बसल्यात. आणि हे गणेश मंदिर, उंट वगैरे पण आहेत. हो काय काय
या ठिकाणी आपल्याला वॉटर स्पोर्ट ऍक्टिव्हिटी पण करायला मिळतात.
That's call असं मेडिकल वाले, मेडिकलचं कामकाज चालू चालू आहे इथून पण. हा अजून <laughs> विषय विषय कसा विषय. खेकडा बघा खेकडा.
दूरनं गणपतीचं मंदिर बघितलं तरी पण लय भारी वाटत.
गणपतीच्या मंदिरापासून बाहेर आले आले मार्केट एक लागतंय.
आता इथून पुढे आरेवारे बीचला जायचं ठरलेलं.
मी माझ्यासाठी वेगळं ठेवतो.
अरे वारे बीच वर आलेलो आहे अशा तऱ्हेने. घाम यायला लागलाय अक्षरशः. कसं चालतंय. मला घामाचा पहिल्यापासून प्रॉब्लेम आहे. किती जरी पाऊस आला, ऊन आलं, काय कुठलाही महिना येऊ दे, मला घाम घेऊ येणारच.
ते बिबट्या नाही ना?
गावाच्या विरोधात करायच्या गोष्टी सगळ्या आम्हाला पहिल्यापासून सवय लागल्या आहे ना. तिथे गाव गेले तिकडनं, ह्या रस्त्याने इकडनं, आणि आम्ही चाललो इकडनं घसरगुंडी खेळत. आता इथनं मधनं असं कुठल्या तर रस्त्याने जायला लागणं म्हणजे बरं नशिबानं. कोकण लोकांनी यावं फिरायला, खरं अशी घाण कुठं पण टाकून जाऊ नये. एकदा एकदा दोनदा दोनदा पाऊस ह्याच्यात समुद्रात भिजले आहेत, पावसात नव्हे समुद्रात भिजले तरी पण अजून पण भिजायचं यांना.
त्यानंतर रत्नागिरीचं मत्स्यालय बघितलं. त्या ठिकाणी बऱ्याच प्रकारचे मासे बघितले. भल्या मोठ्या देवमाशाचा सांगाडा पण बघितला.
हे सगळे फ्रोझन फिश काय करू जाते बघा की, काय वेगळं वेगळं वेगळं. मॅरिना फिशेस, धोंड.
नारळागतच दिसते खरंच.
कवचधारी.
कारेटी केंड. डॉल्फिन. मच्छी, ओनली मच्छी.
तिथून जवळच असलेल्या मच्छी मार्केटला जरा मच्छी खरेदी करायसाठी पण गेलो.
यायला लागलाय.
घरच्यांना जी जी मच्छी पाहिजे होती ती अगदी फ्रेश मच्छी आपल्याला त्या ठिकाणी मिळाली. तिथूनच जवळ असलेल्या मिऱ्या बीचवर दुबईस आलेले एक जहाज बघायला गेलो. ते जहाज तर लय भलं मोठं होतं.
जरासं आता कोकम सरबत आणि लिंबू सरबत जरा घ्यायचं आहे आता. हे काय बघून आला सर पोरा?
हम जहाज देख के आए.
कसली जहाज? कसली जहाज?
वो वहां पे खड़ी है.
<laughs> ओ बापे कडी आहे. ती जहाज बघून आला. बाकी पुढचं काय सांगायचं नाही आणि मागचं काय विचारायचं नाही.
आपको पता है हम कहाँ पर आए हैं?
इकडे बघून बोल.
<laughs> आपको पता है हम कहाँ आए हैं? हम आए हैं बीच पर. देखो आप, कितना बड़ा जहाज खड़ा है. उठा, देखो तो. अ, देखो, आपका आधा पार्ट दिख रहा है, आगे जाने पर दिखेगा. आज के लिए फ्री नाइट.
तिथं जरा जरा कोकम पिऊन परत निघालो रिटर्न. तर एक ठिकाणी भेटलो हॉटेल, सगळ्यांना व्हेज खायला घातलं.
सगळे नॉनव्हेजच्या हवरे व्हेज खायला लागलेत आज.
तो आणलंयच त्या त्या दिवसाबद्दल.
असं एकादशीला फिरायला नेलंय, त्यामुळे मला असं मनातल्या मनात सगळी <laughs> जरा.
आणि जेवण झालं डायरेक्ट घरी.